शब्दमानसी शब्दमानसी शब्दमानसी.
नमस्कार. गाथा संत कवयित्रींची मालिकेत आज गोष्ट संत कान्होपात्रा यांची. महाराष्ट्रात तेव्हा यादवकालीन साम्राज्य जाऊन बहमनी राजवटीचा प्रारंभ असा कालखंड असावा. तेव्हाची ही कथा. पंढरपूर परिसरात मंगळवेढा नामक परगणा. मंगळवेढ्यावर बिदरच्या बादशहाचा अंमल होता. बाजारपेठेचं, वतनदार सावकारांचं गाव मंगळवेढा. आणि तिथेच किल्ल्याच्या जवळच्या एका पेठेत श्यामा पात्रेची की कलावंतणीची माडी. अगदी प्रासादतुल्य रंगमहल म्हणा, जिथे कपड्या लत्त्याचा चमचमाट, दागदागिन्यांचा लखलखाट आणि सुवर्णमुद्रांचा खणखणाट होत असणार. कारण श्यामा खुद्द मालगुजार आणि अगदी बादशाही मर्जीतली कलावंतीण की गणिका. कान्होपात्रा जिथे जन्मास आली ना, तिथलं हे वास्तव. कान्होपात्रा अगदी अप्सरेचं रूप घेऊन जन्माला आलेली मुलगी. श्यामानं बालपणीच तिच्या पायात घुंगरू बांधले असतील आणि गळ्यावर बैठकीच्या गाण्याचे संस्कार केले असतील. पण कान्होपात्रेला या लखलखाटात जाणवला तो काळोख जो गणिकांच्या वाट्याला येतो. काळोख भोवतालच्या दांभिक दुनियेचा, काळोख विषयासक्त स्वार्थी भोगलोलुप भेकड समाजाचा, काळोख ढोंगी मानवी मनाचा आणि काळोख माणुसकीचा. विषयाचे संगती नाश पावले निश्चिती, भगे पडली इंद्राला भस्मासूर भस्म झाला. चंद्रा लागला कलंक गुरुपत्नीसी रतला देख, रावण मुकला प्राणासी कान्होपात्रा म्हणे दासी. हे कान्होपात्रेचे विचार. गुरु नाही, परंपरा नाही, वारसा नाही, फक्त तिचं गाव मंगळवेढा. राजकारणाचं गाव, श्रीमंती गाव एकीकडे, पण धार्मिक आणि सामाजिक प्रबोधनाचं क्षेत्र ठरलेलं महात्मा बसवेश्वरांचं गाव, संत चोखोबा सोयरेचं वास्तव्य असलेलं मंगळवेढा, विठ्ठल भक्तीची मधुर किरणं म्हणूनच काळोखालाही भेदून गेली असावीत. पंढरपुराजवळचा परिसर, ज्ञानदेव नामदेवांनी नवचैतन्य दिलेला समाज भेदाभेद विसरून अभंग कीर्तन आणि वारीतून प्रबोधन करत होता. भवसागर तरण्यास समाजशील वृत्तीनं विठ्ठल भक्तीत तल्लीन झाला होता. कान्होपात्रेच्या मनःपटलावरही त्या निर्मळ प्रांजल भक्तीचा जणू उन्मेष पसरला आणि विठ्ठल भक्तीची अवीट आवडी तिथं रुजली.
भागवत प्रकाश किरणांनी कान्होपात्रेच्या भक्तीचा वेलू बहरू लागला. हरली भूक तहान निमाली, संतांची देखिली चरणांबुजे. कीर्तनाचे रंगी आनंदे नाचता कान्होपात्रा चित्ता समाधान. परमार्थमार्गी तिचं मन दृढ होत होतं. नटव सौंदर्य, फसवे हावभाव, प्रसंगी तनविक्रयाची भीती ह्या साऱ्याचा तिला उबग वाटत होता. जन्मानं पतित ठरवलं तरी वृत्तीनं उत्कट भक्ती तिचे अंतरंगात भरून राहिली होती. ऐहिक वैभव, देहाचं सौंदर्य यापेक्षा निर्मळ चित्त आणि शुद्ध भक्तीवर तिची प्रीती जडली. विषयसुखाची आज्ञा कान्होपात्रेला विटंबना वाटली आणि मन पंढरपुराकडे धावू लागलं. ज्याचे घेता मुखी नाम धाकी पडे काळयम, ऐशी नामाची थोरी उद्धरिले दुराचारी, असं ती सांगू लागली. नामस्मरणातलं समाधान ती अनुभवत होती. पण सामाजिक कटुसत्यही तिच्या भक्तिमार्गात अडसर ठरत होतं. कान्हो म्हणजे कृष्ण, पण पात्रा म्हणजे नर्तिका असणं तिचं तिलाच खंतावत होतं. ती म्हणू लागली, दीन पतित अन्यायी शरण आले विठाबाई, दीन पतित अन्यायी शरण आले विठाबाई, मी तो आहे यातीहीन न कळे काही आचरण, मी तो आहे यातीहीन न कळे काही आचरण, मज अधिकार नाही, मज अधिकार नाही भेटी देई विठाबाई, ठाव देई चरणापाशी तुझी कान्होपात्रा दासी. हीन याती असं संबोधून माणसात भेद करणारा समाज होता. तिथे यातीहीन म्हणजे याती नसणाऱ्या माणसाला किती माणूसपण मिळत असेल. पण वारकरी संप्रदायाचं महात्म्य थोर, त्यामुळे वर्ण अभिमान माणसाला विसरावासा वाटला. चित्त निर्मळ होऊ लागली. नाचू कीर्तनाचे रंगी, ज्ञानदीप लावू जगी, नामदेवांच्या या सांगाव्यानी, संतवाणीच्या श्रवणानी कान्होपात्रे स्फूर्ती मिळू लागली. ती तिमिराकडून तेजाकडे धावू लागली. व्यावसायिक बंधनाचं जोखड झुगारून पंढरीच्या पावन परिघात ती आता राहू लागली. तरी तरी जन्माचं दास्यत्व, गणिका असणं नि उघानी करावं लागेल असं अपवित्र आचरण याची तिला खंत दाटून येई. ती अनन्य शरणभावानी म्हणे, पतित तू पावना म्हणविसी नारायणा, तरी सांभाळी वचन ब्रीद वागविसी जाण. ह्याती शुद्ध नाही भाव, याती शुद्ध नाही भाव, दुष्ट आचरण स्वभाव, मुखी नाम नाही कान्होपात्रा शरण पायी, कान्होपात्रा शरण पायी. परंतु हळूहळू कान्होपात्रा विठ्ठल भक्तीत अगदी निशंकपणे रममाण झाली. कान्होपात्रेचा विठ्ठल भक्तीचा आनंद तिला विषय संसाराची आठवणही करू देईना. देवभक्ताचा अभिमानी आहे, सदा सर्व काळ तो त्याचीच चिंता वाहत असतो असा तिला विश्वास वाटू लागला. ती म्हणू लागली की सर्व सुखाचे जे निजसुखाचे सारगे माय, तो हा पंढरी राया विटेवरी. जे का जीवांचे जीवन कान्होपात्राचे निजगन ते माय, तो हा पंढरी राय विटेवरी. असं कनवाळू कृपाळू विठुमाऊलीचं वर्णन तिच्या अभंगातून दिसू लागलं. पारमार्थिक आनंद भक्तिरस वर्षू लागला. मृदुंगाच्या तालावर तिचं मन तद्रूप होऊ लागलं. कथा कीर्तन ऐकणं, भक्तांच्या मेळाव्यातील श्रवण भक्तीतून वारकरी तत्वज्ञान तिला ऐकायला मिळू लागलं आणि उलगडूही लागलं. पुराण, इतिहास, संत आदी गोष्टींचं तिचं ज्ञान, तिची शब्दसंपदा तिच्या रचनांमधून स्पष्ट होऊ लागली. संत ज्ञानेश्वरांनी भागवत धर्माचं इवलंसं रोप लावलं, वेलू गगनावरी गेला आणि कान्होपात्रा नावाची दैदिप्यमान कळी आता उमलली. सकल संत गाथेत तिचे 23 अभंग आहेत. महिपालांच्या भक्तिविजयात कान्होपात्रेस मानाचं स्थान आहे. अशी विठ्ठल भक्तीत रममाण झालेली कान्होपात्रा पंढरपुरात संन्यस्त आयुष्य जगत होती. तरी तरी या निरागस हरिणीला बादशहाच्या सैतानी व्याघ्रांनी घेरलंच. फारच भांबावलं, घाबरलं, म्हणू लागलं, प्राण हा सर्वथा फुटोप आहे. विठ्ठला, आता आता तुझविण या त्रिभुवनी ठाव नाही, धाव घे विठाबाई, धाव घे विठाबाई. थकली, उदास झाली. परिस्थिती बदलण्याचा खूप खूप प्रयत्न केला, पण हे अमानुष वास्तव आवासून उभंच राहिलं. पण खात्री होती कान्होपात्रेला की विठ्ठला, विठ्ठला तूच तुझ्या हृदयात कान्होपात्रेला घेशील. असं म्हणतात त्याही परिस्थितीत तिनं अंमलदाराकडून पांडुरंग दर्शनाची वेळ मागूनच घेतली. ती निघाली. खात्रीने म्हणत होती, देव या देहाची विटंबना होऊ देणार नाही, देव या देहाची विटंबना होऊ देणार नाही. आपलं ब्रीद देव पाळेल, आपलं ब्रीद देव पाळेल. देवाचा अखंड धावा सुरू होता.
देवाचा अखंड धावा करत करत ती देवळाला निघाली. वीणेच्या ताराही थरथराव्या असं कारुण्य तिच्या प्रार्थनेतून ओथंबलं. वर्म वैरियाचे हाती देऊ नको गा श्रीपती, वर्म वैरियेचे हाती देऊ नको गा श्रीपती, तू तो अनाथांचा नाथ, तू तो अनाथांचा नाथ, दीन दयाळ कृपावंत. वेद पुराणे गर्जती, वेद पुराणे गर्जती, साही शास्त्र विवादती, चरणी ब्रीद वागविसी, तुझी तुझी कान्होपात्रा दासी. असं म्हणतच विठू माऊलीच्या चरणी तिनं मिठी घातली. तिनं ओळखलं, तिनं ओळखलं पतितास पावन राखायचं तर तिचा विचार पूर्ण झाला असावा बहुतेक. भक्तीचा अत्युच्च क्षण तो. विनवी कान्होपात्रा जोडोनिया हात, विनवी कान्होपात्रा जोडोनिया हात, आता देह अंत समयाला. देवास उणेपणा नको, माझ्यामुळे देवास उणेपणा नको, म्हणे कान्होपात्रा देह समर्पणे करावा जतन ब्रिदासाठी. वीणेच्या तारेतून अखेरचा नाद उमटला. अखेरचे शब्द ओठी आले, पांडुरंग पांडुरंग पांडुरंग. अशी संत कान्होपात्रा भौतिक सुखाच्या दलदलीतून उन्नत आणि उदात्त जीवन जगण्यासाठी प्राणाचं मोल दिलं तिनं. आजही मंदिर परिसरात तिच्या भक्तीचा वृक्ष तिच्या दिव्य तेजस्वी जीवनाची साक्ष आहे. आजही भक्तिमार्ग प्रदीप आहे. घ्या रे घ्या रे मुखी नाम प्रेमांतरी धरून, घ्या रे घ्या रे मुखी नाम प्रेमांतरी धरून.
माझा आहे भोळा बाप घेतो ताप हरून.
घ्या रे घ्या रे मुखी नाम प्रेमांतरी धरून, घ्या रे घ्या रे मुखी नाम. आपुलिया नामासाठी, आपुलिया नामासाठी धावे संकटी लवलाही.
आपुलिया नामासाठी धावे संकटी लवलाही.
घ्या रे घ्या रे अनुभव, घ्या रे घ्या रे अनुभव, कान्होपात्रेचा माधव. घ्या रे घ्या रे मुखी नाम प्रेम अंतरी धरून, घ्या रे घ्या रे मुखी नाम.
नामे दोष जळती, नामे पापी उद्धरती. हे आले अनुभवा सत्य जीवा प्रत्यया, हे आले अनुभवा सत्य जीवा प्रत्यया. घ्या रे घ्या रे मुखी नाम प्रेमांतरी धरून, घ्या रे घ्या रे मुखी नाम.
नामे अपार तरिले, नामे जीवन मुक्त केले. कान्होपात्रा नाम घेता पायी तत्वता जडे. घ्या रे घ्या रे मुखी नाम प्रेमांतरी धरून, घ्या रे घ्या रे मुखी नाम प्रेमांतरी धरून. माझा आहे भोळा बाप घेतो ताप हरून. घ्या रे घ्या रे मुखी नाम, घ्या रे घ्या रे मुखी नाम, घ्या रे घ्या रे मुखी नाम.